कल करे सो आज कर, आज करे सो अभी, असं संत कबीर आपल्या दोह्यामध्ये म्हणतात. आणि हे म्हणणं फार गांभीर्यपूर्वक आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण चाल ढकल करण्याची वृत्ती आता ही वाढत चाललेली आहे. आता एवढे आपल्याला डिस्ट्रॅक्शन्स आहेत की या डिस्ट्रॅक्शन मध्ये आपल्याला वेळच मिळत नाही की आपल्याला नेमकं काय करायचं असतं. आणि मग असे प्रश्न उभा राहतात की आता अभ्यासाला सुरुवात केली तर तयारी होईल का? कधीही केली तरी होईल, ज्या क्षणापासून तुम्ही कराल त्या क्षणापासून होत असते. परंतु करण्यासाठी तुमची जी इंटेन्सिटी आहे, तुमच्यातला जो आत्मविश्वास आहे तो अतिशय महत्वाचा असतो आणि त्या इंटेन्सिटीने जर केलं तर नक्की यश जे आहे ते आपल्याला मिळत असतं. आता 28 एप्रिलला ही परीक्षा आहे आणि सर्वसाधारणपणे 4 महिन्यांचा कालावधी हा आपल्या हातामध्ये आहे. 4 महिन्यामध्ये या परीक्षेची तयारी 100% होऊ शकते. त्याच्या पेपर 1 ची म्हणजे जनरल स्टडीजची आणि सीसॅट या दोन्ही पेपरची तयारी आपल्याला करता येते जर प्रॉपर नियोजन आपलं असेल. यासाठी आपला रणनीतीचा एक व्हिडिओ मी या आधी युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही रणनीतीचा आवर्जून बघून घ्या. त्यामध्ये बऱ्याच मुद्द्यांचं विश्लेषण मी केलेलं आहे. आता बघूयात की सर्वसाधारणपणे आता आपल्या हातामध्ये जे दिवस आहेत या दिवसांमध्ये नेमका अभ्यास आपल्याला काय करायचा आहे. आता जर आपण बघितलं तर आपण यामध्ये आपल्या सिलेबसमध्ये काय मुद्दे आहेत, GS आणि CSAT, civil services aptitude test. GS मध्ये काय आहे रे आपल्याला history, geography, polity, economy, environment आणि त्यानंतर आपलं करंट अफेअर्स, हेच मुद्दे महत्वाचे आहेत. मग या विषयांमध्ये आपल्याला कोणत्या विषयामध्ये गती आहे आणि नेमका कोणता विषय आपल्याला अवघड जातो हे आपल्याला अनालिसिस केलेलं असेल तर मग आपल्याला या वेळेचं महत्व ओळखून मग नेमका अभ्यास काय करायचा आहे असा प्रश्न आपल्यासमोर राहणार नाही. आता आपण जर बघितलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न हा चालू घडामोडीच्या अभ्यासासंदर्भात असतो की नेमके काय रेफरन्स मटेरियल वाचायचे, नेमके कोणती पुस्तकं रेफर करायची असा प्रश्न त्यांना असतो. यासाठी बुकलिस्टचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती मी केलाय, तो सुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. नेमका अभ्यास म्हणजे काय, तर सर्वसाधारणपणे आपण आपला जी एक्झाम आहे, जी आपली गॅझेटेड प्रिलिम्स आहे, राज्यसेवेची ही जी काही पूर्व परीक्षा आहे, या राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेचा अप्रोच बघून मग त्यामध्ये आपण बघितलं की जीएसचं मागच्या वर्षीचं मेरिट हे 108 लागलेलं होतं आणि सर्वसाधारणपणे आपल्याला 110 प्लस मार्क घेणं क्रमप्राप्त ठरतं, म्हणजे हा आपला सेफ स्कोर राहतो. मग सेफ स्कोर येण्यासाठी आपण चांगल्या पहिल्यांदा आपलं काम आहे की आपण झालेले सगळे पेपर त्यांचे PYQ याचं अनालिसिस करणं, ते अनालिसिस करून मग जे स्टँडर्ड बुक लिस्ट आहे ती समोर ठेवणं, त्याची एकदा थरो रिडिंग करणं, मग त्यात एक चांगली त्याची उजळणी करणं, त्यातून आपल्या शॉर्ट नोट्स तयार करणं, मी जे वाचलेलं आहे ते परीक्षेमध्ये मला कशा पद्धतीने आठवील याच्यासाठी काही ट्रिक्स तयार करणं, क्लुप्त्या तयार करणं आणि त्याच्या आधारे परिपूर्ण तयारी झाल्यानंतर परीक्षेच्या दिवशी आत्मविश्वासपूर्वक परीक्षेला सामोरं जाणं, या नेमक्या गोष्टी आहेत. आणि मग यासाठी GS मध्ये 110 प्लस स्कोर यायचा असेल तर सगळ्या विषयांना समन्यायी असा न्याय आपल्याला द्यावा लागणार आहे. म्हणजे फक्त हिस्ट्रीचा चांगला अभ्यास केला, जॉग्राफी मागे ठेवला असं करून चालणार नाही. प्रत्येक विषयाचं महत्व तितकंच आहे, तितकंच वेटेज प्रत्येक विषयाला आहे. आणि मग यामध्ये आपण अभ्यास करताना सुद्धा तो नेमकेपणा साधला पाहिजे की आपल्याला आवडणाऱ्या विषयाचाच अभ्यास करत बसलो आणि न आवडणाऱ्या विषयाला स्किप केलं तर याचा डायरेक्ट तोटा जो आहे तो आपल्याला परीक्षेमध्ये होतो. आता सर्वसाधारणपणे साधं उदाहरण देऊ, जे आर्ट्स बॅकग्राऊंडचे असतात त्यांना हिस्ट्री हा विषय सोपा वाटतो आणि जनरल सायन्स हा विषय थोडासा डिफिकल्ट वाटतो, कारण जनरल सायन्समध्ये सर्वसाधारणपणे कोर फिजिक्स केमिस्ट्रीचे प्रश्न तिथे विचारलेले असतात, यांचा दुरान्वयी त्याचा संबंध कधी आलेला नसतो. मग या लोकांनी काय करायला पाहिजे, फक्त हिस्ट्रीच वाचत बसायला पाहिजे का? तर नाही. या जीएस मध्ये समजा आपण म्हणतो की 20 प्रश्न ते विचारतात, तर या 20 प्रश्नांपैकी 10 ते 12 प्रश्न हे जर चांगलं रेफरन्स बुक म्हणजे स्टेट बोर्डाची जरी पुस्तकं आपण वाचली, चांगली त्याची रिव्हिजन केली, चांगल्या नोट्स त्याच्या प्रिपेअर केल्या, तर इथं 100% या 20 पैकी 20 आपल्याला घ्यायचेच नाहीयेत. ठीक आहे, पूर्ण विषयाला स्किप करण्याच्या ऐवजी त्यात किमान 60 ते 70% मार्क तरी आपण घेऊ शकतो का? हेच वाईस वर्सा आहे. ज्यांना सायन्स सोपं जातं आणि हिस्ट्री अवघड जातं अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा हाच विचार करायचा आहे. हाच आपला नेमका अभ्यास आहे, हे लक्षात ठेवा. कुठलाही विषय स्किप करायचा नाही आणि काहीही आपल्याला मागे ठेवायचं नाही. प्रत्येक अभ्यासाला, प्रत्येक विषयाला आपल्याला न्याय द्यायचा आहे, हे इथं महत्वाचं ठरतं. सीसॅट मध्ये रोज 1 तासाची प्रॅक्टिस पुरेशी ठरेल. मागे झालेले जे काही सीसॅटचे पेपर्स आहेत, 11 पेपर अवेलेबल आहेत, हे झालेले पेपर जरी आपण सोडवले तरी आपल्याला सीसॅट मध्ये कुणीही डिस्क्वालिफाय करण्याची ताकद एमपीएससी मध्ये नाहीये, असं डायरेक्ट विधान मी करेल. कारण फक्त आपल्याला 200 पैकी किती मार्क पाडायचे तर 67 मार्क पडले की आपण क्वालिफाय होतो. फक्त क्वालिफाय व्हायचं, इथं काय 200 पैकी 200 पाडून झेंडा रोवायचा नाहीये. ठीक आहे, इथं क्वालिफाय झालो म्हणजे इथं टार्गेट आपलं ठेवा की 100च्या पुढे आसपास मार्क आले, बास झाले क्वालिफाय होण्यासाठी. एकदम काठावरती पण कॅल्क्युलेशन ठेवू नका. परंतु जीएस ला आता आपल्याला अभ्यासला वेळ द्यायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा सीसॅट वरती भर असायचा, सीसॅटचा अभ्यास चांगला असायचा, आता सवयी बदलाव्या लागतील आणि आपल्याला जीएसच्या अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट करून नेमका अभ्यास आपल्याला बाहेर काढावा लागेल, ही यामध्ये महत्वाची गोष्ट ठरते. मग राहिलेल्या दिवसामध्ये आपल्याला आपल्या वेळेचं व्यवस्थापन करत असताना एका बाजूला आपल्याला जीएस ला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला जीएस लाच ठेवायचं आहे. सीसॅट आपण खाली ठेवू, कारण सीसॅट हा फक्त क्वालिफाईंग आणि अतिशय सोपा आहे. परीक्षेच्या आधी तुम्ही महिनाभर जरी सीसॅटची चांगली प्रॅक्टिस केली तरी तुम्हाला चांगलं तिथं क्वालिफाय तुम्ही नक्की व्हाल. ठीक आहे, फक्त जीएस मात्र आता क्रिटिकल ठरत ठरलाय. इथला एक एक मार्क सुद्धा महत्वाचा ठरत चाललेला आहे. बऱ्यापैकी ऍव्हरेज विद्यार्थ्यांना जीएस मध्ये 90 मार्क येतातच, परंतु 110 प्लस म्हणजे वरच्या 20 मार्कांसाठी खरी शर्यत आहे. हा 20 मार्क जे आहेत हे आपल्याला कमावेच लागतात. यासाठी आपण टाइम मॅनेजमेंट महत्वाचं ठरतं. मग सकाळी उठल्यापासून ते आपण आपल्या प्रत्येक कृतीमध्ये केवळ आणि केवळ आपल्या अभ्यासाचीच प्रायोरिटी ठेवायची आणि त्याच पद्धतीचं आपल्या दिवसाचं नियोजन, पुढच्या 4 महिन्यांचं नियोजन आपल्याला करायचं आहे. आणि योग्य व्यवस्थापन केलं तर उरलेल्या दिवसांमध्ये तुमची तयारी नक्की होईल. ठीक आहे, आता फोकस एरिया काय आहे, आता हे काय वेगळं सांगायची गरज राहिलेली नाहीये. फोकस एरिया जो आहे तो आपला आहे जनरल स्टडीज.
जनरल स्टडीज म्हणजे सामान्य अध्ययन, या सामान्य अध्ययनावरती भर द्यायचा आहे. History, geography, polity, economy, environment, current affairs, general science हे विषय आपल्या समोर ठेवायचे आहेत. त्यांचा सिलेबस आपल्याला समोर ठेवायचा आहे. त्यांचे चांगली पुस्तकं आपल्याला सातत्याने रिवाइज करायचे आहेत. त्यांचे PYQ आपल्याला करायचे आहेत. झालं, इतकं केलं की यामध्ये नक्की यश जे आहे हे मिळतं. परंतु या प्रश्नांचं स्वरूप आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि स्वरूप समजून घेतल्यानंतर आपल्याला मॉक टेस्टला सुद्धा महत्व आहे, कारण या टेस्ट सोडवल्याशिवाय काहीही उपयोग होणार नाही. फोकस हा टेस्टवरती असला पाहिजे, कारण परीक्षेचं स्वरूप हे MCQ multiple choice question टाईपचं आहे आणि त्यामुळं आपल्याला सातत्यपूर्वक प्रश्न सोडवण्याचा सराव असेल तर आपल्याला लॉजिक डेव्हलप होईल आणि लॉजिक एकदा डेव्हलप झालं की परीक्षेमध्ये यश नक्की मिळेल. यासाठी इन्फिनिटी अकॅडमीनं एक PYQ अनालिसिसची लॉजिक की आपण पब्लिश करत आहोत आणि हे पुस्तक या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्की मार्गदर्शक ठरेल आणि ते यशाचा मार्ग सुद्धा ठरणार आहे. यशाचा मार्ग जर जीएसच्या माध्यमातून जाणार असेल, या हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी मधून जाणार असेल, इकॉनॉमिक्स मधून जाणार असेल तर आपल्याला त्याला काउंटर करावंच लागेल विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यासाठी जे आधी यशस्वी झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्या मार्गावरती आपल्याला चालावं लागेल. हे मी एवढं चांगल्या पद्धतीने का सांगू शकतो, मी सुद्धा ही परीक्षा बऱ्याच वेळा क्रॅक केलेली आहे, मेन्स पर्यंत गेलेलो आहे वगैरे सगळ्या गोष्टी. आणि महत्वाचं म्हणजे काय, जे विद्यार्थी आता रिसेंटली ही परीक्षा देतात, या परीक्षेमध्ये चांगलं मार्क्स स्कोअर करतात, इंटरव्ह्यू वगैरे देतात, त्या विद्यार्थ्यांच्या सोबत माझा कायम संवाद असतो आणि या संवादातून आलेला हा परिपाक आहे. त्यामुळं यशाचा जो मार्ग आहे आता या बदललेल्या अभ्यासक्रमाच्या पद्धतीमध्ये, कारण आता गॅझेटेड ही जी प्रिलिम्स आहे ही संयुक्तपणे घेतली जाते आणि मग याच्या प्रश्नांची काठिण्य पातळी, दर्जा या सगळ्यांचा विचार करून मी हे सगळं तुमच्यासमोर खुलं केलेलं आहे. आता उरलेल्या दिवसामध्ये तुम्हाला इतकंच करायचं आहे हे लक्षात ठेवा आणि हा यशाचा राजमार्ग तुम्हाला उघडायचा आहे आणि मुख्य परीक्षेला पात्र व्हायचं आहे, कारण 2024 ही तुमची शेवटची ऑब्जेक्टिव्ह मुख्य परीक्षा आहे. ठीक आहे, जागा आता कमी आल्या, त्यासाठी विद्यार्थी मित्रांमध्ये बराच मोठा रोष आहे. विद्यार्थी आयोगाला शासन दरबारी मागणी करतायत, परंतु शासनाने सांगितले की आम्ही ऍड टाकली ते गडबडीत टाकली, कारण 31 डिसेंबरचा GR हा महत्वाचा मुद्दा आहे, तो मी आधीही बोललेलो आहे. ठीक आहे, तर तुम्ही सर्वसाधारणपणे 2024 मध्येच आपल्याला यश मिळवायचंय हे ध्यानी असू द्या. त्यासाठी पूर्व परीक्षा हा महत्वाचा टप्पा आहे, म्हणून संकल्प आपण करतोय आणि त्या आधारित आम्ही संकल्प बॅच सुरू केलेली आहे. त्याची दुसरी आवृत्ती आता सुरू होते. बॅच ऑफलाईन प्लस ऑनलाईन ही प्रिलिम्स फोकस बॅच आहे. 28 एप्रिलवरती आपला फोकस असणार आहे आणि 3 जानेवारी पासून बॅच सुरू होते. ऑफलाईनची फी 12,999, ऑनलाईनची फी 6,999 इतकी ठेवण्यात आले. यासाठी पुण्यातला आपला पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. इथं प्रत्यक्ष येऊन भेट द्या. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला गुगल फॉर्म भरायला मात्र विसरू नका.
ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यासोबत हे आपलं जे चॅनल आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी, या चॅनलवरती हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात, हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आतापर्यंत लाखभर लोकांनी चॅनल सबस्क्राईब करा, तुम्ही का मागे राहता? बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच महत्वाचे व्हिडिओज आपण याच्यावरती पॉडकास्ट, मोटिवेशन, कंटेंट या दोन्ही अंगानं इथे सातत्यानं माहिती टाकत असतो. त्यामुळे सबस्क्राईब करायला कुणी विसरायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा आणि कमेंट करून सुद्धा सांगू शकता की तुम्हाला आणखीन यामध्ये काय हवं आहे, काय नकोय. आणि अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे की तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये कोणी या स्पर्धा परीक्षांची तयारी करत असेल तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. ही जबाबदारी तुमच्यावरती मी सोडतो. आणि त्यासोबत आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षाचं ऍप इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा या नावानं गुगल प्ले स्टोअरला आहे, ते ऍप डाउनलोड करा. त्या ऍपवरती तुम्हाला बराच कंटेंट हा अतिशय माफक दरामध्ये आणि आपल्या सगळ्या ऑनलाईन बॅचेस या माफक दरामध्ये दिलेल्या आहेत. तर चांगली तयारी करा, उरलेल्या दिवसांमध्ये नक्की यश तुम्हाला साथ घालणार आहे. फक्त तुम्ही कष्ट जे आहेत त्याला गवसणी घालायचे आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, चांगली तयारी करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीकडून आणि माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. I will study and I will win. Thank you.